Ankur, sowing seeds of hope.
मुलांनो, तुम्हाला आपला लाडका vithoba पंढरपुरात विटेवर उभा आहे हे माहिती आहे का? या आपल्या लाडक्या विठ्ठलाला विटेवर कोणी उभं राहायला सांगितलं असेल? तो 28 युगे म्हणजे अनेक लाखो वर्ष असाच उभा आहे. असा कोण भक्त आहे त्याने पांडुरंगाला असे विटेवर उभं केलं आहे? मुलांनो, त्या भक्ताचे नाव आहे पुंडलिक. चला आज या महान भक्ताची गोष्ट ऐकूया. महाराष्ट्रात एक गाव होते, त्याचे नाव होते लोहदंड. या गावात जानुदेव नावाचा ब्राह्मण आपल्या बायकोसोबत राहत होता. जानुदेव स्वभावाने चांगला आणि अतिशय हुशार होता. गावामधील लोक त्याचा खूप आदर करायचे. जानुदेव आणि त्याची बायको दोघेही शंकर पार्वतीची मनोभावे भक्ती करत होते. त्यांना कालांतराने एक बाळ झाले. त्यांनी त्या बाळाचे नाव पुंडलिक असे ठेवले. दोघेही पुंडलिकावर चांगले संस्कार करीत असत. पण पुंडलिकाचा स्वभाव आई-वडिलांच्या अगदी विरुद्ध होता. दुसऱ्यांना त्रास द्यायला त्याला खूप आवडे. आपल्या आई-वडिलांना पण तो वाटेल तसं बोलत असे. गावातील सर्वजण त्याला खूप समजावत, पण वाईट मित्रांमुळे तो दिवसेंदिवस जास्तच वाईट बनत चालला होता. त्याचे लग्न झाले तरी त्याला जबाबदारीची जाणीव काही आली नाही. एकदा गावातील बरीच तरुण मुले आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना घेऊन काशी यात्रेला निघाली होती. हे पाहून जानुदेवाला आणि त्याच्या बायकोला दोघांनाही वाटले की पुंडलिकाने देखील आपल्याला काशी यात्रेला न्यावे. जानुदेवाने न राहून शेवटी पुंडलिकाला हाक मारली.
पुंडलिका बाळा, येतोस का जरा?
काय झालं? कशाला ओरडताय?
पुंडलिका, आम्ही आता म्हातारे झालो आहोत. आम्ही आयुष्यभर शिवोपासना केली. आमची इच्छा आहे की काशी यात्रेला जावं. नेशील का रे आम्हाला?
पुंडलिकाने मनात विचार केला.
मला पण काशीला जायचेच होते. जरा मौज मजा केली असती. पण आई वडिलांना सोबत नेले नाही तर गावातील लोक नावं ठेवतील. त्यांना सोबत घेऊन जावंच लागेल.
मग पुंडलिक वडिलांना म्हणाला.
ठीक आहे, पटापटा आवरा, आपण लगेचच निघूयात.
दोघांनाही खूप आनंद झाला. सर्वांनी निघण्याची तयारी केली. बाकीच्या यात्रेकरूंबरोबर ते काशीस निघाले. यात्रेला चालतच जायचे होते. उन्हाळ्याचे दिवस होते. रणरणत्या उन्हामुळे पुंडलिकाचे म्हातारे आई-वडील खूप थकले होते. त्यामुळे ते दोघेही खूप हळूहळू चालत होते. सोबतचे सर्व यात्रेकरू पुढे निघून गेले हे पाहून पुंडलिक चिडलाच होता. तेवढ्यात पुंडलिकाचे बाबा म्हणाले,
पुंडलिका, फार थकलो आहोत रे आम्ही. बाळा, आता चालवत नाही रे अगदी.
पण पुंडलिकाने त्यांच्याकडे लक्षच दिले नाही. त्यांना घेऊन तो तसाच चालत राहिला. पण पुढे जाता जाता काय झाले माहितीये? तो काशीला जाण्याची वाटच चुकला. तसाच तो कुक्कुट स्वामींच्या आश्रमापाशी आला. तेवढ्यात समोर कुक्कुट स्वामी आले. ते अतिशय तेजस्वी, प्रसन्न आणि शांत दिसत होते. पुंडलिक हात जोडून म्हणाला,
स्वामीजी, आम्ही काशी यात्रेला निघालो आहोत, पण वाट चुकलो आहोत. तुम्ही इथेच राहता आणि तीर्थयात्रेला वारंवार जातच असाल. कृपया आम्हाला मार्ग दाखवावा.
स्वामीजींनी पुंडलिकाचा सगळा अवतार पाहिला. उद्धट चेहरा आणि दमलेले आई-वडील असे चित्र पाहिले. स्वामीजी त्याला म्हणाले,
अरे, मला सर्व देवांचे दर्शन माझ्या आईवडिलांना नमस्कार करूनच घडते. तिथेच स्वर्ग असतो. श्री गणेशाने शंकर पार्वती भोवती प्रदक्षिणा घातली होती. मी कुठल्याही तीर्थयात्रेला जात नाही. माझ्या आईवडिलांचीच सेवा करतो. तिथेच मला सर्व देवांचे आशीर्वाद मिळतात.
हे ऐकून पुंडलिकाला स्वतःची लाज वाटली. त्याने आई-वडिलांना एका झाडाच्या सावलीत बसवले. कुक्कुट स्वामींनी पुंडलिकाला त्या आश्रमात काही दिवस विश्रांतीसाठी थांबण्याची परवानगी दिली. पुंडलिकाने पाहिले की कुक्कुट स्वामी रोज आपल्या आईवडिलांची सेवा करतायत. त्यांचे हातपाय चेपणे, पोथी वाचून दाखवणे, जेवायला वाढणे, पाणी पाजणे हे सर्व पाहून पुंडलिकाला खूप पश्चाताप झाला. तो मनात म्हणाला,
आपल्या हातून खूप मोठे पाप घडले आहे. आता मला याचे प्रायश्चित्त करायलाच हवं.
त्याला रडू येऊ लागले. रात्री त्याला झोपही लागली नाही. पहाटे तो उठून बसला आणि त्याने आपल्या कुटीतून बाहेर पाहिले तर त्याला तीन तेजस्वी स्त्रिया दिसल्या. त्या आश्रम स्वच्छ करून रांगोळी काढत होत्या, पाणी भरत होत्या. पुंडलिकाने त्यांना नमस्कार केला आणि विचारले.
देवी, तुम्ही कोण आहात?
आम्ही तीन पवित्र नद्या आहोत, गंगा, यमुना आणि सरस्वती. आमच्या पवित्र पाण्याने सर्वांचे पाप निघून जाते. पण आम्ही पवित्र कशा होतो? तर ते कुक्कुट स्वामींसारख्या माणसाची सेवा करून. तू देखील आईवडिलांची सेवा कर, तर तुझे कल्याण होईल. साक्षात भगवान विष्णू प्रसन्न होतील मग तुझ्यावर.
असे बोलून त्या अदृश्य झाल्या. पुंडलिक तसाच उठला आणि त्याने आईवडिलांचे पाय धरले. खूप रडला आणि म्हणाला,
आई बाबा, मला क्षमा करा. मी तुम्हाला आता कधी दुःख देणार नाही.
आईवडिलांना पुंडलिकातील बदल पाहून खूप आनंद झाला. त्याने मग आईवडिलांची काळजी घेत घेत त्यांना काशी यात्रेला नेले आणि मग परत तो पंढरपुरात आला. पुंडलिकात एवढा बदल झालेला पाहून एकदा विष्णू त्याला भेटायला गरुडावर बसून आले. ते पुंडलिकाच्या घराच्या दारात उभे राहिले. अचानक संपूर्ण घरात तेज पसरले. पुंडलिक घरात आई वडिलांचे पाय चेपून देत होता. तेवढ्यात त्याला श्रीहरींची हाक ऐकू आली.
पुंडलिका, मी आलोय तुला भेटण्यासाठी.
पुंडलिकाने मागे पाहिले तर भरजरी पितांबर नेसलेले, हातात शंख चक्र गदा पद्म घेतलेले श्रीहरी उभे होते. पुंडलिकाला अतोनात आनंद झाला, पण तो जागेवरून हलला नाही. त्याने विचार केला,
जर आपण इथून बाहेर गेलो तर आईबाबांची झोपमोड होईल. काय करावं मग बरं? हां, ही वीट घेऊयात.
असा विचार करून त्याने एक वीट बाहेर फेकली आणि तो विष्णूंना म्हणाला,
देवा, मला क्षमा करा. आपण माझ्या घरी आला आहात तरी मी बाहेर येऊ शकलो नाही. माझ्या आईबाबांना शांत झोप लागेपर्यंत मी इथून हलू शकत नाहीये. माझी सेवा पूर्ण होईपर्यंत कृपया आपण या विटेवर उभे राहावे.
पुंडलिकाची मातृपितृभक्ती पाहून श्रीहरी प्रसन्न झाले आणि विटेवर उभे राहिले. जेव्हा पुंडलिकाच्या आई-वडिलांना शांत झोप लागली तेव्हा त्याने धावतच येऊन श्रीहरींना नमस्कार केला.
देवा, माफ करा मला. तुम्हाला मी असं विटेवर उभं केलं आणि अशी वाट पाहायला लावली. मोठी चूक झाली माझी.
पुंडलिका, तुझी मातृ पितृ भक्ती पाहून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला हवा तो वर देईन. सांग काय देऊ?
देवा, मला आजवर तू जे दिलंस त्यात मी सुखी आहे. पण तू कायम माझ्याजवळ असावंस असं मला वाटतं. तुझं हे विटेवर उभं असलेलं आणि हात कमरेवर ठेवलेलं गोजीरं प्रेमळ रूप सतत माझ्यासमोर असावं असं मला वाटतं. तू असाच सर्व भक्तांसाठी इथेच उभा राहा.
तथास्तु.
आणि तेव्हापासून आपल्या प्रिय भक्ताला दिलेल्या वचनामुळे आजही पांडुरंग पंढरपुरात विटेवर उभा आहे.
मुलांनो, या गोष्टीतून काय बरं शिकलो आपण? आपण आपल्या आईवडिलांचा आदर केला पाहिजे. आपलं काम आपण निष्ठेनं पूर्ण केलं पाहिजे, कोणताही खंड पडू न देता.